राज्यातल्या शेतकऱ्यांना संधी कर्जमाफी याचं आश्वासन शेतकऱ्यांनी दिलंय आणि बच्चू भाऊंनी जीवपणाला लावायचा ठरवला राज्यातले जे जे ताय करत असते त्यांना हात जोडून सांगतो तुमच्या न्यायासाठी ते बसलेत ना त्यांनी राज्यात उठाव करा असं म्हणायचे बच्चू भाऊवरती वेळच नाही यायला पाहिजे त्यांनी सांगायचं उठाव करा सगळं राज्य एका जागेवर मग आपण यायचं की ही भूमिका सुद्धा आपली शेतकऱ्या पद्धत पाहिजे शेतकऱ्याला स्वतःच हित जर कळत असलं ना तर तुमच्या हितासाठी बच्चू बसले माझा जाहीरपणानं वाढ भाऊने दिलेला अल्टिमेटम जर सरकारनं त्याच्या आत दखल घेऊन सगळ्या मागण्याची जर अंमलबजावणी नाही केली सगळ्या शेतकऱ्यांनी राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या रस्त्यावरती येऊन सगळ्या रस्त्या बंद करून टाका जाम करून टाका सगळं राज्य आणि भाऊ आम्ही सोबत आणि ज्यावेळेस मनोज जर का म्हणतो ना आपण लय एडपटे बरं का मग आपण मग कसा कच घोडेल येत असतो नाही ऐकलं आणि तुमचं तेच रूप आहे र तुम्हाला बरोबर वाटतं की हे रूप भाऊचं तेच रूप लय थोपाडा हाणीन बुटाड हाणीन आणि मग ते माईकच फेकून आणीन ते रूप लोकाला आवडतंय मी होतो एकटा एकदा उपोषणला बसायला तुमची तब्येत खराब झाली मय झाली आणि समाजासाठी करणारे जर वाकडे तिकडे होऊन पडले तर मग काय करायचं एकजण असं आड मोठं पाहिजे आमच्यात तुम्ही आम्ही तुम्हाला मानतो की माणूस खामक्या आहेत ल हातात येईन ते टॉल असतो आणि मला जरा ताकद काही त्याच्यामुळे हानीत नाही मी घोडे लावतो त्यामुळे तुमचं रूप ते चांगलं आहे पण जाऊ द्या जर आपला माणूस आता आपल्यासाठी शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून शेतमजुराला न्याय मिळावा म्हणून अपंगाराला न्याय मिळावा म्हणून जर जीवाची बाजी लावणार असलात ना तर भाऊच्या दिलेल्या अल्टिमेटमच्या आज सरकारनं जर मागण्या मंजूर नाही केल्या तर राज्य मात्र सगळ्या शेतकऱ्याने जाम करायचं आहे कोणी पक्षपेक्ष संघटनामध्ये आणायचं नाही बच्चू भाऊसाठी एक दिवस असं ठरवायचं बच्चू भाऊसाठी एक दिवस आणि राज्यातले सगळे रस्ते जाम करून टाकायचे ठरून आता आलेल्यांनी काय काय ठरलं मला माहीत नाही मा आधीच येऊन गेले मा एकाचाट्या ते सापडायला पाहिजे होते लगेच बैठक घेतली असते म्हणलं असतं कोणत्या दिवशी राज्य बंद करायचं आत्ताच सांगा उगा भायचं ढोकायचं होऊन जायचं काम म्हण धामायचं मसाळा पण ते आता माहे मला वाटलं बरोबर मी बी चारला जातोय ते बी चारलाच घट सगळे आणि राज्यातल्या सगळ्या शेत शेतकऱ्यांना माझं शेतकरीच्या जेवढ्या संघटना आहेत मला माहीत नाहीत कारण मी अपरा दोन वर्षापासून नवीन आहे म्हणून माहीत नाही त्यांना आज जोडून विनंती आता खरंच वेळ आली एक व्हायची शेतकऱ्यांना न्याय द्यायची रा सगळेजण बच्चे भाऊच्या पाठीमागोबा पा। सगळ्या शेतकरी संघटनेचे अध्यक्ष तुम्ही एक मोठी बैठक घ्या सगळी प्रेस घ्या